Two thousand twenty five यानिमित्त आपण प्रेस कॉन्फरन्स घेतो आहे आणि त्याच्यात आमच्या संस्थेच्या अध्यक्षा माननीय कांचनताई गडकरी, सचिव विजयाताई भुसारी, मी स्वतः नेहा लघाटे आणि संचालक अंजली मुळे आम्ही उपस्थित आहोत. सगळ्यांना नमस्कार.
नमस्कार, सगळ्यांचं या पत्रपरिषदेमध्ये स्वागत. गायत्री महिला औद्योगिक संस्था ही गेल्या सत्तावीस वर्षापासून समाजामध्ये काम करते आहे आणि सत्तावीस वर्षापासून महिलांना आर्थिकदृष्ट्या आणि वैचारिकदृष्ट्या स्वातंत्र्य मिळावं, महिला आपल्या पायावरती उभ्या राहाव्यात म्हणून सत्तावीस वर्षापासून गायत्री महिला औद्योगिक संस्था ही धडपड करते आहे. दरवर्षी एक एक्झिबिशन तर आम्ही घेतोच, पण वेगळे वेगळे निरनिराळे वर्कशॉप घेतो, बँकेचे वर्कशॉप घेतो की कारण की महिलांना उद्योग म्हटलं की पहिले प्रश्न पडतो भांडवलाचा. मग भांडवल कुठून आणायचं, कसं आणायचं आणि ते फेडायचं कसं. त्याच्यामुळे वेगवेगळे वर्कशॉप आपण घेत असतो की महिलांना जास्तीत जास्त उद्योगाकडे आपल्याला वळवायचं आहे आणि त्यांना आर्थिकरित्या आपल्या स्वबळावरती त्यांना उभं करायचं आहे. आणि म्हणून गेल्या सत्तावीस वर्षापासून ही चळवळ आम्ही सुरू केली आहे की आणि अनेक उद्योजिका याच्यातून उभ्या झाल्या आहेत आणि आपापला व्यवसाय त्या उत्तमरित्या सांभाळत आहेत. अशा सगळ्या उद्योजिकांना एक छान स्वतंत्र व्यासपीठ मिळावं, त्यांच्या मालाची चांगली विक्री व्हावी म्हणून हा एक्सपो आम्ही दरवर्षी उभा करत असतो. गायत्री महिला औद्योगिक संस्था आणि एम एस एम ई अशा संयुक्त विद्यमानाने हा एक्सपो आम्ही यावर्षी सहा, सात, आठ, नऊ डिसेंबर मध्ये दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्रामध्ये आयोजित केला आहे. यामध्ये विविध प्रकारचे स्टॉल राहणार आहेत. ज्या महिला मॅन्युफॅक्चरिंग करतात त्यांचा पण स्टॉल आहे. नवीन नवीन स्टॉल काही नागपुरातले आहेत, काही नागपुरातल्या बाहेरचे पण स्टॉल आलेले आहेत. आणि जेणेकरून एक छान महिलांना व्यासपीठ मिळावं, एक महिलांना छान उद्योजिकांना त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून मोठा एक्सपो दरवर्षी आम्ही कर करत असतो आणि याच्यामध्ये अनेक महिला भाग घेतात. मी आपल्या सर्वांना अशी विनंती करते की या महिलांना जे आम्ही व्यासपीठ उपलब्ध करून देतो त्या व्यासपीठामध्ये त्या त्याची प्रसिद्धी व्हावी, नवीन नवीन महिलांना प्रोत्साहित व्हावं म्हणून आपल्या तुमच्या लोक लोकप्रिय वृत्तपत्रामध्ये त्याची तुम्ही माहिती द्या, आणखीन स्टॉलला भेट द्या, त्यांच्याकडनं पण माहिती जाणून घ्या, आणखीन त्या महिलांना उत्तेजित करा, प्रोत्साहित करा. कोणाला काही प्रश्न विचारायचे असेल तुम्ही विचारू शकता.
मॅडम, किती महिलांचे स्टॉल राहणार आहे?
मॅडम, किती स्टॉल राहणार आहे?
स्टॉल आता पासष्ट स्टॉल झालेले आहेत आमचे.
सारे स्टॉल नागपूर के हैं मैडम?
काही ना सारे मॅक्झिमम तर नागपूर के है.
Sixty five.
Sixty five.
नाही, यामध्ये स्टॉल्समध्ये अट्रॅक्शन सगळ्यात जास्त कोणतं राहणार आहे?
विविध स्टॉल्स असतात, म्हणजे ज्वेलरी असतात, फॅब्रिक असतं, काही मॅ मॅन्युफॅक्चरिंग करणाऱ्या स्त्रिया असतात, फूड स्टॉल्स आहेत, गृहोपयोगी वस्तू आहेत, अनेक स्टॉल्स असतात आणि त्या स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतात बायका.
मॅडम, स्टॉलसाठी प्रवेश शुल्क आहे का काही? स्टॉलसाठी.
एम एस एम ईकडून आम्ही घेतो आणि काही का ज्या स्टॉल्स रजिस्टर होत नाही त्यांना प्रवेश शुल्क आहे. आणि याच्यामध्ये महिलांचंच दोन मनोरंजनाचे पण कार्यक्रम आहे. अवंती काटेचा भारत माझा हा एक नाविन्यपूर्ण कार्यक्रम आहे सात तारखेला आणि आठ तारखेला महिलांचाच अभंगवारी म्हणून एक कल्चरल प्रोग्राम आहे.
मॅडम, आपल्या धापेवाड्याच्या सा साड्या राहणार आहेत का?
साड्यांचा पण स्टॉल आहे, त्यांचा पण स्टॉल आहे, पाचगावचा पण स्टॉल आहे.
मॅडम, धापेवाड्याच्या सा साडीमध्ये अं, कितीपासून सुरुवात आहे आणि लास्ट किती आहे?
नाही, लास्ट ही झापेड्याची साडी चारशे रुपयाची आहे, कॉटनची साडी, आणि सिल्कची साडी पा साडेबारा हजाराची आहे.
चारशे रुपये. साडेबारा. कारण की मार्केटमध्ये सर्वात जास्त चर्चा त्याची आहे.
सा चारशे रुपयाची साडी आहे आणि उत्तम साडी आहे, कारण मी त्या साड्या आमच्या सेवा सदन स्कूलमध्ये युनिफॉर्मसाठी घेतलेल्या आहेत.
हां.
स्कूल सगळ्या टीचर खुश आहेत.
पत्रकारही खुश आहेत, त्यांनाही मिळालं.
हो, पण त्यांनाही मिळाल्या. त्या प्रोव्हाइड केल्या मला माहिती आहे. पण उत्तम चळवळ ती सुरू झाली आहे. आपल्याकडे जो सगळं जे म्हणजे मागच्या वेळेला पण माननीय नितीनजींनी केतकी साडी म्हणून शहाण्णवमध्ये काढली होती, तेव्हा पण त्याच्यात पण मी खूप काम केलेलं आहे. पण तो प्रोजेक्ट काही दिवसांनी तो न झाला नाही, सुरू नाही राहिला, पण हा चांगला चालला आहे.
एका नवीन प्रयोगाने मोठा कांदा एक किलोचा तयार करण्यात आला तुमच्या माध्यमातून, तर अशापैकी त्याचा स्टॉल म्हणजे ते पण ठेवणार आहे का, की म्हणजे आपल्या शेतीतलं वगैरे?
नाही, ॲग्रोमध्ये नाही आहे, ॲग्रोत नाही आहे.
ह्या मॅडम, हातमागाच्या साड्या आहेत का कसं?
त्या हातमागाच्या साड्या, त्या झापेड्याच्या साड्या हातमागाच्याच आहेत त्या. तिथे विणतात झापेड्याला साड्या. तिथे आपलं बिल्डिंग बनते आहे सध्या, आपण पूर्ती ॲग्रोटेकमध्येच त्या साड्या विणतात आहे महिला. आणि इथे कोसाच्या साड्या इथे तयार होतात आणि त्या प्रिंटिंगला रांचीला जातात, पण तिथे पण चार महिला पाठवून त्यांना पण आपण त्याचं ट्रेनिंग दिलेलं आहे. तर नागपुरातही त्या महिला तयार होतात आहे. आणि हाही एक हाही एक्सपो केवळ महिलांसाठीच आहे. म्हणजे आम्ही ब जास्तीत जास्त महिला उद्योजिकाकडे वळाव्या, कारण सगळ्यांनाच म इंजिनियर, डॉक्टर आणि पी जी होणे काही नोकरी मिळते याच्यातला भाग नाही आहे. सगळ्यांनी उद्योजिकाकडे वळावं आणि नितीनजी सांगतात तसं स्वतः उद्योग करावा आणि चार जणींना, चार स्त्रियांना पण उद्योगाकडे वळवावं आणि त्यांना रोजगार द्यावा, हीच त्याच्या मागची थीम आहे.
ते मेहंदी क्लासवाले पण राहणार आहेत का? आपण जे मेहंदीचे ते नाही.
नाही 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 नाही
एंट्री फी राहणार आहे का?
एंट्री एंट्री फी आहे ना आपली.
नाही, म्हणजे प्रदर्शनात सहभागी होण्यासाठी एंट्री
महिलांचं.
नाही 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 निःशुल्क आहे. दिव्यांगांचा पण एक स्टॉल आहे.
गरम.
आणि गायत्री महिला पण स्वतः पेपर बॅग आणखीन क्लॉथ बॅग आम्ही उत्पादन आमचं आहे, आमचं युनिट आहे इथे आणि आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो पेपर बॅगचं, jute bag.
paper bag भी आहे का ma'am? Paper bag?
Paper bag है ना, वहाँ उसका भी स्टॉल रहेगा. Paper bag, cloth bag,
एक बहुत अच्छा चलन अभी गणेश टेकड़ी मंदिर से हुआ है कि जो फूलों की मालाएं चढ़ाई जाती हैं उनसे धूप बत्ती और अगरबत्ती बनाई जा रही है, तो क्या आपके अ, महिला मंडल के द्वारा इस तरह का कोई प्रयास या आगे कोई कार्यक्रम की रूपरेखा है इसमें कुछ ऐसा
धूप बत्ती अगरबत्ती बनाते हैं. चालू है, प्रयास चालू है.
कुछ बनाए हैं या?
नहीं, हमने नहीं बनाया. हम महिलाओं को वो ये प्रोजेक्ट देंगे कि कोई सा आपके पास होगा तो आप आप बनाओ, हाँ हम उनको सपोर्ट करेंगे. एक्चुअली प्रॉफिट कमाना हमारा ये नहीं है उद्देश्य, हमारा प्रॉफिट कमाना नहीं है, महिलाओं को अपने पाँव पर खड़ा करना ये हमारा उद्देश्य है. और अभी तक बहुत सारे महिलाएं हमारे उनके पाँव पर खड़े हैं.
अच्छा, एक इसमें मैं आपसे सवाल जान जवाब जानना चाहूँगा, एम एस एम ई के ज़रिए क्या आप उन्हें लोन के लिए भी मदद करते हैं कुछ दिलवाने में?
हाँ, करते हैं, वर्कशॉप लेते हैं हम, वर्कशॉप लेते हैं. अभी पैकिंग का यूनिट कैसे, पैकिंग कैसे करना उसका भी हमने एक वर्कशॉप लिया है, क्योंकि सब अभी इवेंट में तो पैकिंग के लिए ज़्यादा लोग चाहते हैं, पैकिंग के लिए भी हमने वर्कशॉप लिया था.
हा मेळावा राहणार कुठे आहे?
हाँ, दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र, सहा सात आठ नऊ डिसेंबर.
मेळावा कुठे राहणार आहे? सेल्फ हेल्प ग्रुपच्या पैशांचा आहे का? Self help.